हाय, नमस्कार. मी दीपाली झांबरे. आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण कारण मी रोज मुलांना माझ्या प्रोटीन पावडर देते. ती नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, आयुर्वेदिक आहे. तीच बाकीच्याही मुलांना मिळावी किंवा त्यांनीही ती त्या मुलांना द्यावी. आपल्या केमिकलयुक्त किंवा बाहेरची विदेशी पावडर देण्यापेक्षा आपली नॅचरल पावडर मुलांना द्यावी. त्यामुळे आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवण्याचं हे विशेष कारण. ज्या पावडरबद्दल मी बोलते ती आहे ही नेटसर्फ कंपनीची नॅचरमोर फॉर किड्स. यामधले घटक तुम्हाला सांगते. Soya protein, rice and pea protein, colostrum, Brahmi, ashwagandha, omega three D H A. हे खूप सारे विटॅमिन आहेत. Vitamin A, vitamin C, vitamin E, vitamin K. तुम्हाला मुद्दाम दाखवते कारण तुम्ही हा व्यवस्थित नीट वाचावं, बघावं, तुम्हाला त्यातले इन्ग्रेडियंट्स कळावे. साखर आहे, किती प्रमाणात काय प्रोटीन्स आहेत हे सगळं यावरती दिलेलं आहे. विदेशी पावडर चारण्यापेक्षा आपली देशी नॅचरा नॅचरल आयुर्वेदिक अशी प्रो पावडर तुम्ही तुमच्याही मुलांना द्यायला सुरू करा. यामुळे मुलांची ग्रोथ छान होते, त्यांची इम्युनिटी पॉवर वाढते, दिवसभर मुलांना फ्रेश वाटतं. असं गळाल्यासारखं द क असं दगदग, किती मुलं खेळतात तर त्यामुळं त्यांना असं त्रास हो. ही पावडर माझी दोन्ही मुलं घेतात. मोठा मुलगा आता शाळेत गेला असल्यामुळे तो रोज संध्याकाळी घेत, सकाळी रोज जातो लवकर त्यामुळे, आणि छोटा आता घेतो आहे. तुम्ही तुमच्या मुलांना हे नॅचरमोर फॉर किड्स नक्की द्या, त्यांना नक्की आवडेल. चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे मुलांना शंभर टक्के आवडणार. दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा साखर, ही प्रोटीन पावडर चॉकलेट फ्लेवर आहे त्यामुळे मुलांना नक्की आवडेल. एक चमचा पावडर छान मिक्स करून तुमच्या मुलांना द्या. तुमच्या मुलांना ही पावडर सुरू केल्यानंतर, ही प्रोटीन पावडर सुरू केल्यानंतर एका महिन्यात तुम्हाला रिझल्ट जाणवायला चालू चालू होईल. त्यांची ग्रोथ, त्यांची भूक वाढलेली भूक, त्यांचं जेवण व्यवस्थित करणं, ह्यात ज्या बदल झालेले बदल आहेत ते तुम्हाला नक्की कळतील. घे, दोन्ही हाताने पकड. तू आत्ता काय पिला?
दूध पावडर.
कधी पितो तू?
रोज.
रोज पितो का? आवडलं का तुला? छान असते की नाही?